आज आपण गाजराची खीर बनवणार आहोत. चवीला एकदम मस्त अशी खीर आहे. दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी आहे. त्यासाठी मी दोन तीन गाजरं घेतलेले आहेत, मीडियम साईजचे, म्हणजे जास्त मोठ्या आकाराचे नाही आहेत, छोटे छोटे आहेत. त्याच्यावरची व्यवस्थित साल काढून स्वच्छ धुवून मिक्सरमधून आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. बारीक कट केलेलं आहे, किसूनही घेऊ शकता, पण तेवढं जे व्यवस्थित मिळून येतं ना खीरमध्ये तसं येत नाही, म्हणून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. गाजरं टाकलेले आहेत मी कट करून, त्यानंतर एक वेलची टाकलेली आहे. हे सर्व आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. एकदम बारीक करायचं आहे. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. हे दूध फुल फॅट आहे, फुल फॅट दूध वापरायचं. जर नसेल तर थोडी वरतून मलाई टाकली तरी चालेल. दुधाला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता, छान उकळून घ्यायचं दूध. आणि त्यामध्ये आता आपण जे गाजराची पेस्ट तयार केलेली आहे ना ती टाकून घेऊया. अर्धा लिटर गाजरासाठी सॉरी अर्धा लिटर दुधासाठी तीन गाजर आपल्याला सफिशियंट आहेत. छान मस्त मिळून येते खीर. गाजरं टाकून झाल्याच्या नंतर दहा मिनिट आपण त्याला सिम गॅसवर व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. गॅस फुल करून नका उकळू, सिम गॅसवर उकळू द्या. मस्त मंद आचेवर छान सुगंध येतो त्याचा आणि खीर व्यवस्थित शिजते. तुम्ही बघू शकता मी मंद आचेवर शिजवून घेतलेली आहे दहा मिनिट. कलर किती सुंदर आलेला आहे बघा, एकदम लाईट पिंक असा मस्त कलर येतो आणि चवीला पण इतकी छान लागते ना ही खीर. नक्की करून बघा, अगदी कमी वेळामध्ये होते. बघू शकता तुम्ही कलर किती मस्त आहे. आणि त्यानंतर मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, म्हणजे पाच ते सहा चमचे आहे, छोटी वाटी आहे ही. गाजराच्या खिरीला ना जास्त साखरेची गरज नाही, कमी टाकले तरी चालते. जास्त गोड ही खीर छान पण नाही लागत, म्हणून कमी प्रमाणात साखर टाकायची. आणि त्यानंतर तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ना ते टाकायचे. मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. तुम्ही मनुका पण यामध्ये टाकू शकता. फक्त थोडंसं तुपामध्ये खरपूस भाजून त्यानंतर टाकायचा. बघा किती मस्त शिजलेली आहे खीर. अर्धा लिटर दुधामध्ये चार वाट्या तयार होते खीर. आता सीझन सुरू आहे गाजरांचा, तर नक्की करून बघा. हलवा तर आपण नेहमी करतोच, पण हा थोडा वेगळा प्रकार आहे. खीर खूप छान लागते चवीला, तर नक्की करून पहा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. खीर आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.